हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. आज आमच्याकडे सोसायटीचं सेलिब्रेशन तान्हा पोळ्याचा सण साजरा होत आहे. त्याकरता आम्ही छान महाप्रसाद काला बनवत आहे आणि हा काला खूप सुरेख झालेला आहे आणि खूप सुंदर दिसते पण आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा माझ्या सोसायटीमधला तान्हा पोळ्याचं सेलिब्रेशन होत आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर झालेला आहे आणि खूप टेस्टी आणि प्रसाद हा खूपच छान होतो आणि छान तयारी पण झाली आहे. आता मी तुम्हाला सांगते की आपल्याला काय काय साहित्य पाहिजे. पोहे, दही, काकडी, मिरची, साखर, मीठ वगैरे आणि जाड पोहे, पातळ पोहे आणि ज्वारीच्या लाया, काकडी आणि हे सगळं साहित्य आपल्याला आधी तयारी करून घ्यायची आहे. ज्वारीच्या लायांना पाण्यातून थोडं धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक एक वस्तू त्याच्यामध्ये टाकत आहे. त्याकरता आम्ही सगळ्यांची आमची मदत झालेली आहे आणि माझ्या एका काकूबाईंनी ते मिक्स करून राहिलेले आहे आणि बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला सगळं प्रमाणशीरच ठेवायचं आहे. आधीच आपल्याला छान तयारी करून ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये एक एक वस्तू आपल्याला टाकायची आहे. फक्त पातळ पोहे धुवायचे नाही, जे जाड पोहे असते ते छान धुवून घ्यायचे आहे. आणि आपल्याला त्याच्यामध्ये चण्याची एक डाळ असते, भिजून ठेवायची असते. आणि बघू शकता इथे हे मी आपलं दाखवत आहे, आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. आणि याच्यामध्ये साखर टाकावं लागते चवीनुसार, खूप नको. आणि आपल्याला सगळं प्रमाण हे प्रमाणशीर घ्यायचं आहे. आणि हे डाळिंबाचे दाणे आहे आणि कलर पण दिसायला छान वाटते, टेस्टी आणि हेल्दी पण होते. आणि हिरव्या मिरच्या टाकल्याने चव छान लागते. आणि आपण आता याच्यामध्ये काकडीचे काप आणि सेब हे सगळं आपल्याला टाकायचे आहे. आणखी फळं टाकू शकता, पण जी फळे गोड असेल तीच टाकायची. आम्ही फक्त काकडी आणि सेब टाकलेलं आहे. आणि हळूहळू सगळं मिक्स करत जायचं, कारण खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये आम्ही बनवत आहे. आणि प्रत्येकांचा हातभार आणि प्रत्येकांची मदत असल्यामुळे त्याचं सौंदर्य आणि एकत्र केलेली तयारी खूप म्हणजे वेळ कितीही आपण केलं तरी वेळ जाणवत नाही, सगळे मिळून जर केलं तर. आणि छान मिक्स करायचं आणि हाताची जी चव असते ती चमच्याने नाही येत. आणि आमच्या काकूबाई छान हाताने त्या मिक्स करते आहे. त्यानंतर लोणचं, आंब्याचं लोणचं आणि लिंबूचं लोणचं हे सगळं टाकायचं. लिंबूचं लोणच्याशिवाय त्याची कालाची मजाच येत नाही आहे. आंबट गोड असं लोणचं टाकायचं, त्याने काल्याला ना एक छान टेस्ट येतं. आणि थोडीशी टेस्ट करता लाल मिरची, आपण हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहे आणि ही लाल मिरची आहे. आणि थोडं मीठ टाकायचं आहे. मीठ खूप नाही टाकायचं, कारण पाणी सुटल्यानंतर मिठाला खारटपणा होतं, म्हणून आपल्याला प्रमाणशीर मीठ, साखर टाकायचं आहे. म्हणजे गोड, आंबट, तिखट असं आपला चविष्ट गोपाळकाला तयार होत आहे. आणि आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आहे. आणि हाताने छान वर खाली करायचं आहे. त्याशिवाय आपले जे मीठ साखर टाकलेलं आहे एका गंजामध्ये होत नाही, तर आपल्याला दोन गंजामध्ये काढून घ्यायचं आहे. म्हणजे आपण दोन्हीकडे करून छान मिक्स करायचं आहे. आणि शेवटी आपल्याला गोड दही आणि आंबट दही टाकायचं आहे. त्यांनी अजून आपल्या कालाला एक छान टेस्ट येतं आंबट गोड दह्याचा आणि एक स्वाद पण येतो. आणि त्याच्यानंतर आपण एक गोड दही टाकलं, एका टबमध्ये आपण पॉटमध्ये आंबट दही टाकलेलं आहे. असे दोन्ही दही आपण वापरत आहे इथे. आणि छान मिक्स करायचं आहे. आणि हा गंज थोडासा छोटा पडतो आणि म्हणून आम्ही दोन याच्यामध्ये केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आहे. आणि आपल्याला छान चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर खालून छान कोरडं राहिलं नाही पाहिजे, सगळं एकजीव झालेलं पाहिजे. आणि आपला हा गंजभर गोपाळकाला आता तयार होत आहे. खूप सुंदर रंग, छान सुगंध येत आहे आणि अतिशय टेस्टी. देवाचा प्रसाद हा नेहमीच गोड आणि मंगलमय असतो. हा प्रसाद आम्ही गोपाळकाला आणि तान्हा पोळाला नेहमीच करत असतो. आता सगळ्यांचा फेवरेट सांबार, कोथिंबीर, त्याला छान धुवून घेतला आहे आणि बारीक केलेला आहे. आता आपण सगळं साहित्य टाकलेलं आहे. आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि काकूबाई आमच्या खूप छान मिक्स करत आहे आणि मी व्हिडिओ बनवत आहे. आणि सगळी प्रिपरेशनची तयारी मी केलेली आहे. आणि माझी एक फ्रेंड्स आहेत, त्यांनी पण सगळं साहित्य आणून दिलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांचा हातभार लागला आहे देवाच्या प्रसादाला. आणि यावेळेसनी जो प्रसाद आम्ही बनवला आहे याआधी इतका सुंदर कधीच टेस्टी लागला नाही, कारण सगळ्यांचं सहकार्य असेल आणि भक्तिभाव असेल, मनातून एक इच्छा राहते त्यामुळे तो स्वाद जो असतो ना आपला याच्यामध्ये उतरतो प्रसादामध्ये. भक्तिभावाने कुठलाही तुम्ही पदार्थ करा, जेवण बनवा, तो देवाचा प्रसादामध्ये एक स्वाद तर राहतोच आणि मनातून जर केलं तर अजूनच छान बनतो. तुम्ही बघू शकता आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघू शकता तुम्ही. आणि थोडं थोडं करता आम्ही सगळं एकजीव करत आहे. आणि बघू शकता माझी फ्रेंड पण मदत करत आहे. आणि हा सगळं मिळून केलं ना आपल्याला खूप छान वाटते. छान देवाचं नाव घेऊन, छान गोष्टी करून, छान आणि वातावरण एक भक्तिमय होऊन जातं.
आणि बाजूला आमच्या आजीबाई बसलेले आहे, त्यांचं पण सहकार्य राहते, कारण जे म्हातारे लोक आहेत त्यांना खूप अनुभव राहतो, त्यांच्याच अनुभवातून आम्ही हे सगळं करत आहे. त्यावर तर आपला काला तर छान होणारच आहे ना. आणि म्हाताऱ्या व्यक्तींचा आशीर्वाद, देवाचा आशीर्वाद, त्यामुळे हा काला पक्का आपला छान होणार आहे. तुम्ही बघू शकता आहे. आणि आता आपल्या काकूबाई त्यांना छान सजवत आहे. तर बघू शकता तुम्ही, छान अनारचे दाणे, काकडी आणि आजूबाजूला आम्ही कोथिंबीरने सजवत आहे. आणि हा पाहूनच खूप छान वाटत आहे. आपण जरी टेस्ट केला नाही तरी मिठाचं, साखरेचं, मिरचीचं जे प्रमाण आहे एकदम परफेक्ट असतं. देवाची हीच तर आस्था राहते आपली मनामा. तर बघू शकता आहे. आणि देवाचा तर आशीर्वाद राहतोच. आणि मनातून केलेला हा प्रसाद सगळ्यांना खूप आवडलेला आहे. मी प्रसाद केल्यानंतर व्हिडिओ अपलोड करत आहे. सेलिब्रेशन झालेलं आहे आणि बघू शकता. आणि दिसायला इतकं छान दिसत आहे, कलरफुल, आणि मुलांनासुद्धा आवडलेला आहे. आणि हा महाप्रसाद तुम्ही काल्याचा प्रसाद जरूर करा आणि हा हेल्दी पण आहे. आणि आपण जेव्हा असं काही प्रोग्राम राहते त्यावेळेस जर करतो ना, त्याचा आनंद, त्याचा स्वाद खूप वेगळाच असतो. आपण जर एरवी केला ना तो स्वाद त्याच्यामध्ये नाही येत, पण गोपाळकाला आणि तान्हा पोळाचा हा प्रसाद खूपच छान झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही, दिसायला इतकं छान दिसते आहे. आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा महाप्रसाद श्रीकृष्ण भगवान आणि तान्हा पोळ्या आम्ही प्रसाद केलेला आहे. बघू शकता खूप छान झालेला आहे. तर व्हिडिओ पसंत आहे लाईक, शेअर.